निपुण महाराष्ट्र SCERTM ह्या ॲपमध्ये नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरवर निपुण महाराष्ट्र SCERTM असे टाईप केल्यास ह्या प्रकारे ॲप दिसेल. त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर या प्रकारे पेज दिसेल. त्यामध्ये मुख्याध्यापकाचा लॉग इन अजूनपर्यंत सुरू व्हायचा आहे, तो उपलब्ध नंतर होणार आहे. सर्वात आधी आपल्याला शिक्षकांची नोंदणी करायची आहे. त्यासाठी सरल पोर्टलवरील नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकल्यास आपल्याला OTP जाईल. तो OTP तपासा येथे क्लिक केल्यानंतर ह्या प्रकारचे पेज ओपन होईल. यामध्ये आपले शिक्षकाचे नाव वरती दिसेल. तसेच पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा यावर सरळ क्लिक करूया. येथे क्लिक केल्यानंतर शाळा निवडा असं वरती ऑप्शन दिसेल. तिथे आपली शाळा निवडल्यानंतर शोधा या बटनला क्लिक केल्यानंतर आपण सरल पोर्टलवर नोंदविलेले तुकडीनिहाय, वर्गनिहाय सर्व विद्यार्थ्यांची संख्या इथे दिसेल. आता आपण माहिती भरण्यास सुरुवात करण्यास आहोत. यासाठी इथे ऑरेंज कलरमध्ये सर्व माहिती दिसत आहे. जशी आपण माहिती भरत जाणार यांचे रंग हे बदलत जातील. आपण पुढे बघूया. एक वर्ग दुसरा याची निवड करूया. ही निवड केल्यानंतर इयत्ता दुसरी तुकडी एकमधील सर्व विद्यार्थ्यांची नावे दिसेल. विद्यार्थ्यांचे नाव न शोधता आपल्याला जे नाव दिसत आहे त्यांच्या पालकांचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. इथे आई आणि वडील या दोघींचे मोबाईल नंबर टाकता येतात किंवा एकाचासुद्धा मोबाईल टाकल्यानंतर जतन करा इथे क्लिक केल्यास आपल्याला माहिती चेक करून मागे येऊन बघितलं तर आपण ज्या वर्गाची माहिती भरली तिथे पिवळा रंग दिसत आहे. मुख्य पानावर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे माहिती दिसेल. यामध्ये अध्ययनस्तर निश्चिती, मार्गदर्शकता आणि विद्यार्थीनिहाय कृती आराखडा इत्यादी माहिती आपल्याला बघता येईल. वरती डाव्या बाजूस तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला शासन निर्णय व मार्गदर्शक पुस्तिका असे दोन ऑप्शन दिसतील. आपण शासन निर्णय यावर क्लिक केल्यानंतर 5 मार्च 2025चा शासन निर्णय आपल्याला दिसेल. तसेच मार्गदर्शक पुस्तिका यावर क्लिक केल्यानंतर मुख्याध्यापकाने करावयाची कृती तसेच शिक्षकांनी पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करण्यासंबंधीची सर्व माहिती दिसेल. त्याचप्रकारे वाचन स्तर नोंदणी कशी करावी यासंबंधी आपल्याला माहिती दिलेली आहे. तसेच लेखन व संख्यांवरील क्रिया स्तर नोंदणी या संदर्भाची सर्व माहिती इथे दिलेली आहे. आपण दिलेल्या माहितीचे विश्लेषणसुद्धा आपल्याला इथे उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व शिक्षकांची नोंदणी करून घ्यायची आहे व पालकांचे सर्व मोबाईल क्रमांक अद्ययावत करून घ्यायचे आहे.